तुटेपर्यंत आणायचं नाही. गोपीनाथरावचं वैशिष्ट्य आहे, तुटेपर्यंत आणत नाही. त्यांना कळलं की आता तुटण्याची शक्यता आहे, सहज सोडून देतील. ही जी त्यांची भूमिका आहे ना, कोणाला आवडो न आवडो, त्यांचे विचार स्पष्ट असतात. गरज पडली तर बंड करण्याची तयारी असते. मधल्या काळातलं सांगा, गुजर समाजाचे नेते म्हणून, ओबीसीचे नेते म्हणून आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार. त्याचं ओबीसीचे आहेत म्हणून काही मराठा समाजाला त्यांचा विरोध नाही आहे. आरक्षणाला सुद्धा नाही म्हणतात ते. ते एका बाजूला आरक्षणाला पाठिंबा देतात, दुसऱ्या बाजूला म्हणतात ओबीसीचं कमी होता कामा नये. हे कुणाला जमेल का सांगा? हे कुणालाही जमणार नाही. हे एक आगळं वेगळं रसायन आहे. ते आगळं वेगळं रसायन म्हणजे gopinathmunde. आणि मी 1.5 तास उशिरा आलो, एवढ्यासाठीच आलो की उशिरा गेल्याच्या नंतर काय काय यातना लोकांना होतात ते त्यांना कळावं. तुम्ही का उशिरा आला हे ते म्हणू शकले नाही. त्याचं कारण हे आहे की मी फक्त एकदाच उशिरा गेलो, ते नेहमीच उशिरा जातात.